माजलगावात धाबा मालकाचा खून, मुलावर प्राणघातक हल्ला. राष्ट्रीय महामार्ग एकसष्टवर असणाऱ्या पाथरी माजलगाव रोडवर शहरापासून चार किलोमीटरवरच्या अंतरावर गावरान धाबा या धाब्यावर जे आहे तर आनंदगाव येथील काही दारुड्यांनी धिंगाणा घालत जे आहे तर धाबा मालकावर प्राणघातक हल्ला चढवला व त्यामध्ये धाबा मालक महादेव गायकवाड वय वर्ष छप्पन, राहणार मंजरथ रोड माजलगाव यांच्यावर वीस एप्रिल रोजीच्या सायंकाळी साडेसात वाजता धाब्यावर आलेल्या माजलगाव तालुक्यातील आनंदगाव येथील ग्राहकाने बिलाच्या कारणाने डोक्यावर लाकडाने व दगडाने मारहाण केल्यामुळे त्यांना ग्र गंभीर अवस्थेत माजलगाव येथीलच एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचार करत जे आहेत तर संभाजीनगर येथे जे आहे ते मेडिकवर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचा सल्ला दिला. मात्र त्यांना जे आहे तर माजलगावहून पुढील उपचारार्थ मेडिकवर हॉस्पिटल येथे दाखल केले असताना उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असून आता जे आहे तर मृतदेह संभाजीनगर येथीलच घाटी रुग्णालयात ठेवण्यात आले असून उद्या सकाळी जे आहे तर त्यांच्यावर जे आहे तर शवविच्छेदन होणार असून माजलगाव ग्रामीण पोलिसात याविषयी गुन्हा दाखल होणार असल्याचे समजते. तर महादेव गायकवाड यांचा मुलगा आशुतोष महादेव गायकवाड हे जे आहे तर उपचारार्थ जे आहे तर माजलगाव येथील संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला असून त्यांचीही प्रकृती गंभीर असल्याचे समजत आहे. लोकशाही तंत्र माजलगाव. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.